नमस्कार. आज आपण एका खूपच थरारक सागरी सफरीबद्दल बोलणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची बसरूर मोहीम. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार ही कर्नाटक किनारपट्टीवरची एक काय म्हणतात त्याला, मोठी घटना आहे. तर आज आपण ही मोहीम नेमकी काय होती, तिची कारणं काय होती आणि इतिहासात तिला एवढं महत्त्व का आहे, हे सगळं जरा समजून घेऊया. आणि सुरुवातच करूया त्या बिरुदावलीने, ज्यामुळे ही मोहीम आणखी खास वाटते. शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक का म्हणतात, त्याचं हे एक महत्त्वाचं उदाहरण आहे, नाही का?
अगदी खरंय. म्हणजे बघा ना, 17व्या शतकात जिथे अनेक भारतीय सत्ता समुद्राकडे खरं तर दुर्लक्ष करत होत्या, तिथे महाराजांनी आरमाराचं महत्त्व अचूक ओळखलं. किनारपट्टीचं रक्षण, व्यापाराचं संरक्षण आणि त्याचवेळी पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी यांसारख्या प्रस्थापित सागरी सत्तांना आव्हान देण्यासाठी हे गरजेचं आहे हे त्यांनी जाणलं होतं. ज्याचं आरमार त्याचा समुद्र, हे सूत्र त्यांनी अगदी बरोबर ओळखलं होतं.
कमाल आहे. म्हणजे इतरांनी दुर्लक्ष केलेल्या गोष्टीवर त्यांनी लक्ष केंद्रित केलं, म्हणूनच त्यांना कदाचित जनक म्हटलं जात असावं. बरं, मग या बसरूर मोहिमेसाठी तयारी कशी केली होती? मी ऐकले की साधारण 1654 पासूनच कल्याणजवळ जहाजबांधणी सुरू झाली होती.
हो, कल्याण भिवंडी परिसरात जहाजबांधणी सुरू झाली. पण फक्त जहाजं पुरेशी नव्हती ना, त्यासाठी सिंधुदुर्ग, जे नंतर आरमारी मुख्यालय बनलं, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग असे किल्ले जिंकले किंवा काही ठिकाणी नव्याने बांधले. म्हणजे बघा, जहाजं आणि किनाऱ्यावरचे किल्ले अशी एक एकत्रित म्हणजे इंटिग्रेटेड सुरक्षा व्यवस्था त्यांनी उभी केली होती.
किल्ले तर महत्वाचेच, पण प्रत्यक्ष समुद्रात लढण्यासाठी त्यांच्या आरमाराची रचना कशी होती? म्हणजे कोणती जहाजं होती, किती सैनिक होते, काही कल्पना आहे का?
हो, आहे ना. त्यांच्या आरमारात वेगवेगळ्या प्रकारची जहाजं होती. गलबत म्हणून जी होती ती खूप वेगवान असायची आणि गुरूब किंवा ग्रॅब या जरा मोठी युद्धनौका होत्या. साधारण 1674 पर्यंत सुमारे 57 युद्धनौका आणि 5000 सैनिक होते असं म्हणतात. पण काही अंदाजानुसार पुढे ही संख्या 400-500 जहाजांपर्यंत पोचली होती. मायनाक भंडारी, दौलत खान हे त्यावेळचे महत्वाचे आरमारी सरदार होते. आणि विशेष म्हणजे यात फक्त स्थानिक कोळी, भंडारी हेच नव्हते, तर त्यांच्यासोबत पोर्तुगीज आणि सिद्धी वंशाचे सैनिक आणि तंत्रज्ञही होते.
अच्छा, म्हणजे परदेशी तंत्रज्ञ आणि सैनिक सुद्धा.
हो, हेच तर महाराजांचं वैशिष्ट्य होतं. म्हणजे त्यांचा केवळ गुणवत्तेवर आधारित व्यावहारिक दृष्टिकोन दिसतो यात.
खरंय. आता थेट बसरूर मोहिमेकडे येऊया. ही 1665 सालची गोष्ट आहे, बरोबर?
बसरूर तेव्हा आदिलशहाकडे होतं, पण व्यापारावर पोर्तुगीजांचं वर्चस्व होतं म्हणे. आणि तिथल्या स्थानिक केलदी नायकांनी महाराजांकडे मदत मागितली होती असंही ऐकलंय.
बरोबर. त्यामुळे या मोहिमेची अनेक उद्दिष्टे होती. एक म्हणजे पोर्तुगीजांची व्यापारी मक्तेदारी मोडून काढणं, दुसरं स्थानिक शासकाला म्हणजे केळदी नायकांना मदत करणं, तिसरं म्हणजे युरोपीय सत्तांना एक प्रकारे इशारा देणं. आणि काही नोंदी असंही सांगतात की पोर्तुगीजांनी महाराजांच्या एका वकिलाला कैद केलं होता, त्याचा बदला घेणं हेही एक कारण असू शकतं.
पण मग काही ब्रिटिश इतिहासकार याला फक्त लुटीची मोहीम म्हणतात, त्याचं काय?
हा एक वेगळा दृष्टिकोन दिसतोय. हो, हा मुद्दा महत्वाचा आहे. पण जेव्हा आपण कन्नड ग्रंथ पाहतो किंवा केळदी नायकांनी मदतीसाठी केलेल्या आवाहनाचा विचार करतो, तेव्हा ही केवळ लुटीची मोहीम नव्हती हे स्पष्ट होतं. हा एक विचारपूर्वक केलेला राजकीय आणि आर्थिक हस्तक्षेप होता असं म्हणायला हवं. महाराजांचा उद्देश फक्त संपत्ती मिळवणं नव्हता, तर पोर्तुगीज मक्तेदारीला थेट आव्हान देऊन दक्षिणेत आपला प्रभाव निर्माण करणं होता.
समजलं. तर ही मोहीम नक्की कधी आणि कशी पार पडली? ऐकलंय की स्वतः महाराजात होते आणि आरमारही मोठं होतं.
हो, अगदी. 8 फेब्रुवारी 1665ला मालवण किंवा सिंधुदुर्ग इथून ही मोहीम निघाली. सुमारे 85 लहान मोठी जहाजं होती, म्हणजे गलबतं किंवा शिपाडं म्हणू शकतो. आणि तीन मोठ्या युद्धनौका होत्या, गुरुब. अंदाजे 4000 सैनिक होते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे खुद्द महाराज नेतृत्व करत होते.
अरे बापरे, 85 जहाजं आणि 4000 सैनिक, ही तर खूप मोठी तयारी वाटते त्या काळासाठी. आणि विशेष म्हणजे गोव्यावरून जाताना पोर्तुगीजांनी त्यांना अडवलं नाही, हे खरं आहे का? आश्चर्यच आहे.
खरंच, कदाचित त्यांना कल्पना नसावी किंवा महाराजांच्या तयारीपुढे ते थोडे दबकले असावेत. 13 फेब्रुवारी 1665ला हे आरमार बसरूरला पोचलं. हर हर महादेवच्या घोषणेने हल्ला करण्यात आला. स्थानिक लोकांच्या मदतीने त्यांनी शहरात प्रवेश केला, ते जिंकलं आणि महत्वाचं म्हणजे पोर्तुगीजांच्या नियंत्रणातून ते मुक्त केलं. यात प्रचंड संपत्ती हाती लागली असं म्हणतात. काही ठिकाणी 2 कोटींचा उल्लेख आहे, तर काही ठिकाणी अफाट संपत्ती असं म्हटलं आहे.
बापरे, 2 कोटी!
हो, आणि ही संपत्ती नंतर आरमार आणि किल्ले बांधण्यासाठी वापरली गेली. हे पुन्हा महाराजांचं दूरगामी आर्थिक नियोजन दाखवतं.
मग या एका मोहिमेचे एकूण महत्त्व काय सांगता येईल? म्हणजे का ही इतकी खास मानली जाते?
पहिली गोष्ट म्हणजे ही महाराजांनी स्वतः नेतृत्व केलेली कर्नाटकातली एकमेव नौदल मोहीम होती, त्यामुळे तिचं एक प्रतिकात्मक महत्त्व खूप आहे. दुसरं म्हणजे या मोहिमेने पोर्तुगीजांची व्यापारी मक्तेदारी मोडून काढली आणि तिथल्या स्थानिक शासकाचं सार्वभौमत्व पुन्हा स्थापित करायला मदत केली.
आणि आजही 13 फेब्रुवारी हा दिवस तिथे बसरूर स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा होतो.
हे तर या घटनेच्या खोलवर रुजलेल्या स्मृतीचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे इतकी वर्ष झाली तरी लोक विसरले नाहीयेत.
बरोबर.
तर थोडक्यात सांगायचं तर बसरूर मोहीम ही केवळ एक धाडसी हल्ला नव्हता, तर ती महाराजांच्या सागरी सामर्थ्याची, त्यांच्या दूरदृष्टीची आणि अचूक नियोजनाची एक, काय म्हणतात त्याला, रणनीतिक झलक होती. यातून मराठा आरमाराची क्षमता तर सिद्ध झालीच, पण दक्षिणेकडील किनारपट्टीवर त्यांचा प्रभावही नक्कीच वाढला.
आणि म्हणूनच शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक म्हणून जी ओळख मिळाली ती किती योग्य आहे हे ह्या मोहिमेतून पुन्हा एकदा दिसून येतं. त्यांची आरमारी तत्व आजही महत्वाची मानली जातात. इतकंच नाही तर आधुनिक भारतीय नौदलानेही त्यांच्या ह्या वारशाचा आदरपूर्वक स्वीकार केलेला आहे. त्यांच्या ध्वजावरही आपल्याला महाराजांच्या राजमुद्रेची प्रेरणा दिसते. जाता जाता एक विचार मनात येतो. शिवाजी महाराजांनी त्या काळातच म्हणजे 17व्या शतकात केवळ जमिनीवर नाही तर समुद्रावरही आपलं सार्वभौमत्व किती महत्वाचं आहे हे जाणलं होतं. आजच्या बदलत्या जगात सागरी सुरक्षेच्या दृष्टीने त्यांच्या या दूरदृष्टीतून आपण काय शिकू शकतो हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?